मी आता मध्ये बोललो होतो की महिला भगिनींना, मी सर्व महिला भगिनी 18 ते 65, अहो त्या कामावर जातात, सकाळी उठून त्यांचं घर धुणं भांडे करतात आणि पुन्हा शेतात कामावर जातात. त्यांना कोण वाली नाही. त्यांचा आजारपण आता एवढा मोठा आलाय, कॅन्सर मोठ्या प्रमाणामध्ये घराघरात कॅन्सर पोहोचलेला आहे. आपण आपल्या कामाची आणि कार्याची पद्धत बदलल्यामुळे कॅन्सर हा प्रत्येकाच्या घरात आलेला आहे आणि सगळ्यांचीच परिस्थिती नाही. म्हणून या सगळ्या महिला भगिनींचा 18 ते 65 वयाच्या महिलांचा मोफत विमा काढण्याची जबाबदारी अख्ख्या राज्यात एका माणसाने घेतली, ते म्हणजे शरद सोनवणे. तर लोक म्हणतात काय माणूस वय, आता काय करणार, कुठून पैसे आणणार? पण माझ्याकडे स्क्रिप्ट तयार आहे. जेवढ्या आपण लोकांना देणार ना त्याच्या पाठीमागे लोकांचा आशीर्वाद उभा आहे. एक माणूस, सधन माणूस वर्षातून 500 रुपये मला देऊ शकतो का नाही? तुमचं काय मत आहे संजय शेठ? एक माणूस आणि 500 रुपये काय अडचण नाही, जास्त घ्यायचंच नाही ना आपल्याला. म्हणजे तुमच्यावर लायबिलिटी कुठे किती लोकांची केली, एका व्यक्तीची आपण फिक्स केलेली 500 रुपये हप्ता आहे, 600 आहे, 100 कमी करू आपण बल्कमध्ये, पण 10 लाख रुपये, त्याच्यामध्ये 4 लाख रुपये तिचा ऍक्सिडेंट असेल, तिला उद्या कुठला आजार आला असेल, काही असेल तर 4 लाख तुम्ही तिच्या मेडिसिनला खर्च होईल, ऑपरेशनला खर्च होईल. आणि कदाचित ती महिला भगिनी गेली वर्षभरात चुकून आजारपणामुळे, अपघातामुळे, तर तिच्या मुलाबाळांना आणि तिच्या फॅमिलीला 10 लाख रुपये तिच्या कुटुंबाला मिळणारे. हा विमा खर्च काढणारा मी राज्यातला पहिला आमदार ठरणार. माझा पण त्यात त्यागराणा नाही मोठा, पण मी एक माणसाला, एक व्यक्ती म्हणजे एक महिलेचा रिस्पॉन्सिबिलिटी देणार आहे, जबाबदारी देणार आहे आणि त्याची एक चैन तयार करणार आहे. वर्षातून एकदा तुम्ही जसं दान करताय ना, हळदीला करताय, भीमाशंकरला करताय, बालाजीला करताय, गणपतीला पाठवती मारताय, देव आहे पण तुझ्या जागेवर तर तुम्हाला पाहतो आहे. या महिलांचं आयुष्य सुरक्षित करण्यासाठी तुम्हाला हे तात्पुरतं 500 रुपयाचं वर्षातून एकदा करावंच लागेल. राजशाहीचा आता सातारा, सांगली, कोल्हापूर नाही चालणार, हे नाही शिल्लेवाला. तुम्ही सुद्धा लायब्ररी घ्यायची, तुम्ही माझे मित्र आहात. हा, आता सांगा, हे असे मित्र आहेत माझे. किती सोपी स्कीम आहे. जेवढा महिला आहे तेवढ्या पुरुष पण आहेत. लायब्ररी नक्की केली शंकर काय अडचण आहे? लोक म्हणजे कुठून पैसे आणणार? आता युक्ती तर आहे ना आमच्याकडं, पैसा नसेल कदाचित आमच्या खिशात, पण युक्ती लढवणारा माणूस आहे मी.